आणि भावानो, त्याच अनुषंगाने आपण बघितलं की ऊस दराच्या बाबतीतला सगळा उहापोह झालेला आहे. की ऊस दराच्या बाबतीत राहुल सरांनी सांगितलं किंवा अनेक अनेक वक्त्यांनी सांगितलं की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि आजचे आमदार अभिजित पाटील यांनी ऊस दराच्या बाबतीत 3500 रुपये दर देऊ म्हणून सांगितलं, परंतु अद्यापपर्यंत दर दिला नाही. भावांनो, मी या 2-3 गोष्टींचा पोलखेल आज तुमच्यासमोर एक 10 मिनिटात करणार आहे. की मी अभिजित पाटलांचं या सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त ऊसाचा दर दिला म्हणून मी त्यांचं अभिनंदन केलं, तर तुम्हाला सगळ्यांना सोशल मीडियातून माहीत आहे. भावांनो, गेल्या 2 वर्षापूर्वी या सोलापूर जिल्ह्यात आम्ही सर्व संघटनांनी सुद्धा अभिजित पाटलांचं अभिनंदन केलं. तर त्याचं कारण काय की ऊस दराची सोलापूर जिल्ह्यातली सगळ्या कारखानदारांची एकी फोडायचं काम अभिजित पाटलांनी त्यावेळेस केलं. 2500 रुपये दर त्यांनी सगळ्या साखर कारखानदारांनी दिलता. त्यावेळेस विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला त्यांनी 2700 रुपयाचा दर जाहीर केला आणि 2700 रुपये दर दिला. मग त्यावेळेस कारखानदारांची कोंडी फुटली. ही कोंडी फक्त त्या विठ्ठल साखर कारखान्याच्या चेअरमननी फुटली. तुम्हाला वाटेल की मी आज ते आमदार आहेत म्हणून मी त्यांचं कौतुक करतोय, मुळीच नाही. पण शेवटी साखर कारखानदारांची जी एकजूट या जिल्ह्यामध्ये झालती ती फोडायचं काम त्या आमदार महोदयांनी केलं.